लोणंद रेल्वे स्टेशनवर डॉक्टर आंबेडकर महापरिनिर्वाण दिनाकडे मुंबईला जाणाऱ्या दलित बांधवांना मोफत पाणी वाटप. महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनास रेल्वेने मुंबईकडे जाणाऱ्या दलित बांधवांना भीमाशक्ती संघटनेचे राजू कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत पाणी वाटप करण्यात आले. याप्रसंगी संजय सपकाळ, सागर खरात, जयवंत बनकर, मंगल बनकर आदी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
आमची गाडी इथे आता.
या या वर नाही आता.
हा, घ्या पाणी घ्या.
द्या कोणाला पाहिजे त्यांना दे पाणी.
अरे बापरे बाप, पाणी.
हा, पाणी पाणी द्या त्यांना. हा. या पाणी. हो, टाका ना, ना, टाका, टाका. आत टाका, कोणाला लागेल तिथे द्या. 25 किलो असं द्या माझ्या. हो, टाकून द्या पाणी, पाणी आतमध्ये टाका. पाणी आत.
हॅलो हॅलो, पाणी लो, पाणी लो, पाणी लो, पाणी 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 लो, पाणी पाणी.
अरे देवा.
ले लो. ऐसा मत फेंको आंटी.
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उद्याच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी जाणारे लोणंद पंचक्रोशीतील आसपासच्या सर्व उपासिका आणि उपासक आज दिनांक 5 रोजी उन्हाळ्याचे दिवस आहेत. काही घाई गडबडीत लोक अभिवादन करण्यासाठी आजच मोठ्या संख्येने लोणंद रेल्वे स्टेशनवर उपस्थित आणि दाखल झाल्यामुळे भीमशक्ती सामाजिक संघटनेचे युवा नेते राजू कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या लोकांचे पाणी वाटपाची, चहा, अल्पहाराची सगळे नियोजनबद्ध कार्यक्रम केलेला आहे. रेल्वेत कुणाला पाण्याची, अल्पहाराची टंचाई भासू नये. उद्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी निघालेल्या महिलांचे लहान मुलं यांना अल्पहाराची व्यवस्था आम्ही निचोखपणे केलेली आहे. समाजाची काय बांधिलकी असती ते आम्ही अनेक वर्षापासून थोडंसं फुल नाही फुलाची पाकळी ह्या माध्यमातून आम्ही जोपासत आहे आणि ही अखंड सेवा मी अस्तित्वात आहे तोपर्यंत चालूच ठेवणार आहे. उद्याच्या येणाऱ्या आम्ही काळरात्र असं म्हणतो, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानवाला एक सामाजिक बांधिलकी म्हणून छोटासा प्रयत्न माझ्याकडून होत आहे आणि तीच मी अभिवादन समजून असे प्रयत्न अखंड मी आहे तोपर्यंत सेवा चालू राहणार आहे. माझ्यासोबत जयवंत अण्णा बनकर, मंगलताई बनकर हेही उपस्थित होते. ह्यांनी फार मोलाचे मार्गदर्शन आणि कष्ट दर्शवलेले आहे. एवढं बोलून मी महामानवला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिनंदन करतो.